देगावकर यांनी पाठवलेल्या या शब्दधनाबद्दल आपल्या शाळेच्या मुख्यमंत्र्याकडून आपण त्यांना कृतज्ञतापर दोन शब्द व्यक्त करूया.
नमस्कार, माझे नाव कोमल लाडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी सचिन सरांचे सर्वप्रथम आभार मानते. त्यांनी आम्हाला हे शंभर पुस्तकांची भेट दिली आणि सर, आम्ही हे शंभरही पुस्तक सर्वजण वाचू आणि तुम्हाला कळवू की हे पुस्तक आम्हाला कसे वाटले कसे वाटले आणि यामधून आम्ही भरपूर ज्ञान घेऊ. सर म्हणतात ना, देणाऱ्याच्या हाती ईश्वराचे असतात आणि तुम्ही आमच्यासाठी एक ईश्वर आहात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे. सर, तसंच आम्ही तुम्ही जसं आम्हाला पाठवला तसंच आम्ही सुद्धा मोठे होऊन तुमच्यासारखं असं दुसऱ्या शाळेला किंवा दुसऱ्यांना सुद्धा अशीच मदत करू. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव कल्याण कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. सर, तुमचे फार फार आभार, कारण की आपल्याला प्रत्येक पुस्तकामध्ये काहीतरी वेगळं शिकायला भेटतं. आणि सर, तुम्ही आम्हाला ही शंभर पुस्तक पाठवले तर आम्हाला शंभर वेळा नवनवीन नवनवीन माहिती मिळणार आहे. आणि सर, शंभर वेळेस नाही तर नाही तर सर, आम्ही सर्व विद्यार्थी हे वाचू. छोटे छोटे पुस्तक आहेत तर हे आम्ही सहजतेने वाचू शकतो आणि जे काही आमचे लहान मित्र आहेत ते पण हे पुस्तक वाचतील आणि तुम्हाला कळवतील, पुस्तक परीक्षण करतील, ते लिहितील व तुम्हाला कळवतील की आम्हाला हे पुस्तक कसे वाटले.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची शिक्षण मंत्री. सर, आम्हाला तुम्ही शंभर पुस्तकं पाठवले, ते शंभरही पुस्तक आम्ही वाचू आणि आम्हाला कसं वाटलं हे सुद्धा तुम्हाला कळवू आणि आमची वही आहे त्याच्यामध्ये नोंदवू. सर, तुम्ही तुम्ही आम्हाला शंभर पुस्तकं पाठवली म्हणून मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. सर, तुम्ही हे आम्हाला पुस्तक दिला दिलात आणि देणाऱ्याचे हात वर असतात, म्हणजे तुम्ही आमच्यातून खूप मोठे आहात. व सर, आमचे सर म्हणतात की ज्यांनी आपल्या ज दुसऱ्याला देण्यासाठी व काही चांगले म्हणण्यासाठी खूप मोठं हृदय लागतो. व सर, आम्ही हे पुस्तक वाचू व तुम्हाला नक्की कळवू.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया. सर, तुम्ही आम्हा सर्व मुला मुलांसाठी शंभर पुस्तकं पाठवलं त्याबद्दल तुमचे तुमचा मी कृतज्ञता व्यक्त करतो. सर, तुम्हाला आम्ही हे पुस्तक वाचू व तुम्हाला कळवू.
प्रतीकने एक छान गोष्ट बोलली, दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं, तसंच दुसऱ्यांसाठी काही पाठवणं किंवा इतरांना मदत करणं ही सुद्धा फार मोठी मोठ्या मनाची गोष्ट आहे. हां.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. सर, सर्वप्रथम मी तुमचे फार फार आभार मानते की तुम्ही आम्हाला हे पुस्तक पाठवलात. सर, आम्हाला असे पुस्तक आमच्या तांड्यामध्ये वाचायला भेटत नाही आणि तुम्ही आम्हाला पाठवलात. या या पुस्तकांमधून आम्हाला खूप ज्ञान भेटेल अशी अशी मला अशी असं मला वाटतं. आणि तुम्ही आम्हाला पुस्तक पाठवले म्हणून मी तुमचे फार फार आभार मानते. सर, आम्ही हे शंभरचे शंभर पुस्तक वाचू व तुम्हाला नक्की कळवू.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीनं पाठवणाऱ्या हातांबद्दलचे आभार व्यक्त केले, त्यामुळे पाठवणाऱ्या हातांनासुद्धा तुमच्या मनाचा स्पर्श झाला, तुमच्या मनाचा सुगंध तिथपर्यंत पोहोचला, असंच त्या पाठवणाऱ्या हातांना वाटेल असं मला वाटतं. आणि नक्कीच आपण हे पुस्तक वाचूया आणि समृद्ध होऊया, समृद्ध होऊया.